स्वामी समर्थ उत्सव, गणेशयाग, दैवी चमत्कार, भाग पहिला. श्री अक्कलकोट समर्थ यांना श्री स्वामी आपले तिसरे गुरु मानित असत. श्री आरूढस्वामींनी सांगितल्याप्रमाणे ध्यानधारणेचा अभ्यास चालू होता. एकदा भ्रूमध्यामध्ये तेजपुंज प्रकाश दिसला. त्या प्रकाशातूनच श्री स्वामी समर्थ पुढे आले, असे श्री स्वामी म्हणत असत. एकोणीसशे छप्पन्नच्या सुमाराला श्री स्वामींना भेट म्हणून एका भक्ताने श्री स्वामी समर्थ अक्कलकोट स्वामी यांचं चरित्र दिलं. ते मीच श्री स्वामींना संपूर्ण वाचून दाखवलं. त्या वर्षीच्या उत्सवाचे वेळी प्रथम अक्कलकोट निमंत्रण आणि नंतर पत्र पाठवलं. त्यात यावेळी प्रकृती ठीक नाही, उत्सव कसा पार पडणार वगैरे मजकूर होता. उलट टपाली धीर देणारं तेथील पुजारी यांचं पत्र आलं. मी स्वतः सर्व लक्ष पुरवीन, निश्चिंत असावं असं स्वामी म्हणतात असं लिहिलं होतं. तेव्हापासून कोणाला अंगारा देणं असो वा कोणाचा प्रश्न पाहणं असो, श्री स्वामी नेहमी अक्कलकोट स्वामींचा फोटो, तसबीर, चरित्र असं काही हातात घेऊन मग उपाययोजना करीत असत. अंगारा त्यांच्या फोटोतील चरणी लावून मग देत असत. त्यावेळेपासून अक्कलकोट स्वामी हे श्री स्वामींच्या देवतांपैकी एक झाले होते. त्यापूर्वीही असतील कदाचित, पण मला जाणवलं ते मात्र या घटनेनंतरच. श्री स्वामींनी यानंतर ज्या उपासना साधना दिल्या त्यात स्वामी स्तोत्र, चरित्रवाचन, जप असे अनेकविध प्रकार होते. श्री वासुदेवानंद सरस्वतींची उपासना फारच कमी लोकांना दिली, पण अक्कलकोट स्वामी, साईबाबा अशा उपासना अनेकांना दिल्या. कदाचित श्री वासुदेवानंद सरस्वतींचे कर्मठ कठोर व्रताचरण भक्तांना झेपत नाही असं आढळल्यावरून केलेला हा बदल असावा असं माझ्या मनात येऊन गेलं. श्रींची ख्याती बरीच वाढली. सावंतवाडी, वेंगुर्ला, कुडाळ, कोल्हापूर, मलकापूर, पांगरे इथून भक्तगण येत असत. दोन उत्सव, एक महाशिवरात्र आणि दुसरी त्रिपुरी पौर्णिमा, खूप मोठ्या प्रमाणावर श्री स्वामी साजरे करीत असत. भक्तगण फार मोठ्या संख्येने हजर असायचे. महाशिवरात्रीच्या उत्सवाची धामधूम चालू होती. शेकडो भक्त येणार, त्यांच्या जेवणाखाण्याची सोय व्यवस्थित होणं जरूर होतं. धान्य, तांदूळ वगैरे सर्व वेळेवर आलं. कोठीत ठेवलं. सर्व निवडून साफ करून डबे भरून ठेवले. चालू दिवसासाठी एका घंगाळात सुमारे पाच पायली तांदूळ काढून ठेवले होते. संबंधित व्यक्तींना सांगितलं होतं की लागतील तसे तांदूळ यातून काढून घ्या.
भक्त येत होते, आचारी शिजवीत होते. पहिले दोन तीन दिवस तसंच चालू होतं. भात संपला की घंगाळातील तांदूळ घ्यायचे, भात शिजवायचा. चौथ्या दिवशी कोठीवाल्याच्या लक्षात आलं, तांदूळ कसे कोण मागत नाही? आणलेलं सर्व आणलेले सर्व तांदूळ तर तसेच आहेत. आचार्याकडे चौकशी केली. ते म्हणाले, लागतील त्याप्रमाणे घंगाळातून आम्ही तांदूळ घेत होतो. ज्या ठिकाणी निदान दोन पोती तरी तांदूळ संपायचे त्या ठिकाणी मूळचे भरलेले घंगाळच संपले नव्हते. केलेली तयारी सर्व तशीच शिल्लक होती. का आणि कसं झालं समजलं नाही, पण घडलं हे मात्र खरं. एका उत्सवाच्या वेळी अन्नपुरवठा अचानक वाढला. रोज लागणाऱ्या अन्नाच्या अंदाजाने आचार्यांनी स्वयंपाक केला होता. अचानक सुमारे पन्नासेक माणसे आली, जेवून गेली. तरीसुद्धा जादा स्वयंपाक करावा लागला नाही. केलेल्यापैकीच सुमारे एक दोन पायलींचा भात उरलेला होता. श्री स्वामींनाही काही शंका होती. दुपारचं सर्व आटोपल्यावर त्यांनी आचार्यांना बोलावून घेतलं. सर्व बारीकसारीक चौकशी केली आणि शिल्लक अन्न नदीत जलचरांना नेऊन खायला घालायला सांगितलं. त्याप्रमाणे करण्यात आलं. स्वतःचं अगर स्थानाचं हसं होऊ नये म्हणून, अगर अगदी अब्रू जायची वेळ आली म्हणून, आयत्या वेळी काही दुसरं करायला सवड नाही म्हणून श्री सद्गुरूंवर भार घालून केलेला पुरवठा दोन वेळाच आठवतो. एकदा मागे उत्सवात रात्रीच्या वेळी आयत्या वेळी चौदा पंधरा पाहुणे आले त्यावेळी, आणि दुसऱ्यांदा म्हणजे स्वामींचे पुतणेचे लग्नसमयी. स्वामींचे पुतणे श्री गोविंदराव टेंबे यांचं लग्न रत्नागिरी रत्नागिरीत भाटवडेकर यांच्या घरी झालं. दिवस रेशनचे. तांदूळ सुमारे दोन डबे म्हणजे बारा पायलीच होते. ते एका परडीत घालून ठेवले आणि लग्न संपेपर्यंत त्यातूनच काढून घेतले. सर्व पुरले. यावेळी श्रींनी पादुकांचं तीर्थ त्या तांदळावर शिंपा आणि त्यातून काढून घेत चला असं सांगितलं होतं. तसंच लाडू केले होते. झाले सुमारे से सव्वाशे. मग करू आणखी लागले तर असं म्हणून ठेवले. पण सर्व विसरले. सकाळी फराळाला दिले त्यावेळी लक्षात आलं, पण आयत्या वेळी काही करणं शक्य नव्हतं. म्हणून सर्व भार सद्गुरूंवर घालून वाढायला सुरुवात केली. लाडू सुमारे सत्तर पंच्याहत्तर शिल्लक होते, पण त्या दिवशी पान सुमारे चारशे जेवलं. आल्या गेल्याला, गावी जाणाऱ्यांना खाऊ देऊन आणि बरोबर न्यायला त्यांना देऊनसुद्धा लाडू शिल्लक होते. ही डोळ्यादेखतची आश्चर्य पाहणारी कित्येक माणसं अजूनही हयात आहेत. हरिहरेश्वराचा कार्तिकातील उत्सव सुरू होता. एकदा रात्री अचानक रत्नागिरी पुणे येथून सहकार खात्यातील बारा चौदा माणसं आली. स्वयंपाकाला त्यावेळी आचारी होता, पण त्या दिवशीचं काम संपवून थकून आडवा झाला होता.
त्यांना बोलावलं. अन्न किती काय शिल्लक आहे याची चौकशी केली. भात कदाचित पुरला असता, पण आमटी मात्र दोन चार इसमांना पुरेल इतकीच होती. आता नवीन स्वयंपाक करून वाढायला फार अपरात्र आणि उशीर झाला असता. स्वामींनी आमटी आणायला सांगितलं. आचार्याची कल्पना की स्वामी पाणी घालून आमटी वाढवून देणार, म्हणून तो जागरूकपणे पाहत होता. स्वामींनी आमटी देवासमोर ठेवली आणि परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती गुरुमाऊलींनी दिलेली कामधेनू छाटी त्या पातेलीवर घातली आणि ती स्वयंपाकघरात ठेवायला सांगितलं. पानं घ्यायला सांगितली. सर्व जेवायला बसले. तसे लागेल तशी आमटी त्यातून काढून घ्यायला सांगितली. सर्वांचं जेवण होऊन जरा वेळाने मंडळी परत निघून गेली. घरात जाऊन पाहतात आमटी होती तेवढीच होती. त्यावेळी शांताराम काजळे म्हणून इसम होता. तो म्हणाला, सकाळपासून उगाच आम्हा आचार्यांना का त्रास देता? आत्ता काय केलं तेच जरा उद्या स्वयंपाकाचे वेळी करा. स्वामी म्हणाले, वेडा आहेस. देवाच्या कृपेने फक्त प्रसंग पार पडला इतकंच.